नमस्कार शेतकरी मित्रांनो. अ, आत्ता सध्या जे अर्ली छाटणी जी कसमादे एरियामध्ये होते त्याच्यामध्ये आमचे ऑलरेडी कामं चालू आहे. पण एक थोडासा तुम्हाला रोग नियंत्रणाबद्दल, रोग व्यवस्थापन कसं करावं या संदर्भात एक थोडीशी थोडक्यात एक माहिती देतो. आता सध्या आपण जे अंडर कव्हर बऱ्यापैकी इथं अ, क्षेत्र जे आहे एक सत्तर ऐंशी टक्के अंडर कव्हर म्हणजे अंडर पेपर <clears throat> सुरुवातीपासून तर काढणीपर्यंत लोक त्याच्या अंडर ही द्राक्ष शेती करताय. मग त्याच्या अंडर एक रोग अ, व्यवस्थापन कसं करावं आणि कोणची कोणची रोग येतात, थोडक्यात मी सांगेल की या अंडर कव्हरमध्ये एक भुरी, जे आपण अ, द्राक्ष येणारे हे असे तीन मुख्य रोग आहे. एक डावणी आहे, एक करपा आहे आणि एक भुरी आहे. पण याच्यामध्ये जर का म्हटलं अंडर कव्हरमध्ये तर भुरी हा सगळ्यात महत्त्वाचा त्रास देणारा हा जो रोग आहे तो अंडर कव्हरमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. मग त्याचं व्यवस्थापन कसं करावं? जनरली भुरी आल्यानंतर तुम्ही जर का काम करायला लागले तर ती कंट्रोल करणं खूप कठीण आहे. पण जर का त्याचं व्यवस्थापन प्री म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ह्या व्यवस्थापनाने जर का केलं तर तुम्ही भुरी मॅनेजमेंट एक चांगल्या रीते करू शकतात. मग ते कसं करावं आणि कधी ती सुरुवात करावी तर जेणेकरून तुम्हाला ते अ, भुरी मॅनेजमेंट करायला सोपं जाईल. एक साधारण तुमची दोन तीन पानाची अवस्था आहे तिथून तुम्ही अंडर पेपर म्हणजे एक साधारण तेरावे बारा ते तेराव्या दिवसापासून तुमचं भुरी मॅनेजमेंट हे अंडर कव्हर स्टार्ट झालं पाहिजे. मग तिथं मॉलिक्यूल घेताना निवड अशी करा, पहिला तुम्ही फॉर एक्झाम्पल स्कोर आहे, स्कोरबरोबर <clears throat> प्रोबेज, जे आपलं प्रोबेज जे आहे ते बॅसिलस कन्सर्शी आहे, जेणेकरून त्याच्यात एक चार प्रकारचे बॅसिलसच्या स्पेसिस आहे, त्या वेगळ्या वेगळ्या क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल याच्यावरती ती प्रोबेजमधल्या ज्या बॅसिलस स्पेसिस काम करतात. मग तुम्ही पहिलं जो स्प्रे कराल बाराव्या तेराव्या दिवसाला तिथं तुम्ही स्कोर प्लस प्रोबेज, तिथून सेकंड जे ॲप्लिकेशन आहे ते परत कॉन्टाप प्लस प्रोबेज, त्याच्यानंतर थर्ड ॲप्लिकेशन जे आहे स्कोर प्लस प्रोबेज, त्याच्यानंतर जस्ट तुम्ही फ्लॉवरिंगची जी सुरुवात आहे दोडा क्रॅकिंग किंवा आपण त्याला कॅलप्टर क्रॅकिंग म्हणतो, त्या अवस्थेमध्ये तुम्ही एक तर लुना किंवा मेरिऑन किंवा निसोडियम या तिन्हीपैकी जे तुमच्या आवडीचे जे काही तुमचे मॉलिक्यूल असतील याच्यापैकी तिन्हीपैकी तुम्ही एक मॉलिक्यूल निवडू शकतात. त्याच्यासोबत तुम्ही प्रोबेज, त्याच्यानंतर तुम्ही एक साधारण अडोतीस छत्तीस अडोतीस दिवसाला पास होताना तिथं तुम्ही ॲक्रेसिओ, परत एक ॲक्रेसिओ आणि गरज वाटली तर तुम्ही स्कोर, अशा पद्धतीचं जर का तुम्ही शेड्युलिंग जर का प्रॉपर भुरी सिस्टमिक मॉलिक्युलचा जर का वापर केला तर याच्यामध्ये तुम्ही एक चांगलं भुरी मॅनेजमेंट करू शकतात. पण हे सिस्टमिक मॉलिक्यूल घेत असताना याच्याबरोबर आवर्जून तुम्ही प्रोबेज हा म्हणजे बॅसिलस कन्सर्शिया या प्रोबेजमध्ये आहे त्याचा आवर्जून वापर करावा. अशा हिशोबाने जर का तुम्ही नियंत्रण जर मॅनेजमेंट जर का केलं तर तुम्ही बऱ्यापैकी भुरी मॅनेजमेंट हे चांगल्या रीते मॅनेज करू शकता. अंडर पेपर अजून एक दुसरा जो रोग आपल्याला त्रास देतो तो म्हणजे डावणी. डावणी मॅनेजमेंट करत असताना तुम्हाला जास्त त्याच्यावर श्रम घ्यावा लागत नाही, कारण की वेल जास्त ओली राहत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला डावणीचे स्प्रे हे तुम्ही कमीत कमी स्प्रेमध्ये तिथं मॅनेज. मग तिथं तुम्हाला मॉलिक्यूल जर का वापरायचं जर का असेल तर तुम्ही संचार फॉर्टी याचा प्लेनसुद्धा वापर करत राहिले तरी त्याचे तुम्हाला फायदे चांगले मिळतील. मग त्याचं तुम्ही ॲज अ सिस्टमिक बेस म्हणजे संचार ॲक्रोबॅट किंवा संचार रेडोमिल, संचार मेलोडिओ, संचार कर्जेट अशा कॉम्बिनेशनचा सुद्धा वापर करत राहिले आणि दर <clears throat> एक साधारण पाच दिवसाच्या रोटेशनमध्ये किंवा चार दिवसाच्या रोटेशनमध्ये त्याचा वेल जशी वाढेल या अवस्थेत जर का तुम्ही ह्या कॉम्बिनेशनचा जर का जे तुम्हाला मी सांगितले त्याचा अदलून बदलून जर का वापर, ग्रुप बदलून जर का वापर केला तर तुम्ही ह्या कंडिशन्समध्ये डावणी मॅनेजमेंट एक चांगल्या प्रकारे तुम्ही तिथं करू शकता.